कुरुंदवाड येथील साधना मंडळ, राष्ट्रसेवा दल आणि स्वर्गीय सुरेंद्र आलासे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे 11वा समाजभूषण पुरस्कार डॉक्टर सुनील कुमार लवटे यांना जाहीर झाला आहे. महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी हे पुरस्कार वितरण होणार असल्याची माहिती साधना मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
साधना मंडळ कुरुंदवाड यांच्यामार्फत कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे यांच्या नावाचा पुरस्कार जातो. सदरचा पुरस्कार हा राष्ट्रसेवाच्या विचारसरणीने तयार झालेल्या कार्यकर्त्याला तो पुरस्कार दिला जातो. आत्तापर्यंत 10 पुरस्कार दिलेले आहेत आणि 11वा त्यांच्या वर्ष जयंतीनिमित्त, आलासेंच्या जयंतीनिमित्त हा 11वा पुरस्कार कोल्हापूरचे महावीर कॉलेजचे प्राचार्य सुनीलराव लवटे, हिंदी आणि मराठी साहित्यिक आणि कृतिशील समाजसेवक यांना देण्यात आला आहे.
खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सतेज पाटील तर दत्त साखरचे चेअरमन गणपतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी जयपाल बलवान, महावीर पोमाजे, कुतुबुद्दीन दानवाडे, वैभव उगळे, प्राध्यापक महावीर कडाळे आदी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.